महाराष्ट्रातला उद्योग म्हटलं की डोळ्यासमोर येते ती विस्तीर्ण किनारपट्टी आणि तिथली मोठी बंदरं, वर्दळीचं विमानतळ, मुंबईसारखं वित्तीय केंद्र आणि संभाजीनगर, पुण्यासारखी औद्योगिक केंद्र. औद्योगिक केंद्रांसाठी महत्वाची ठरते ती मालाची ने आण आणि त्यासाठीच गरजेचे आहे लॉजिस्टिक धोरण. आज संपूर्ण महाराष्ट्रात ग्लोबल, राजकीय आणि प्रादेशिक लॉजिस्टिक केंद्र उभारण्यात येत आहे. देवेंद्रजी ज्या लॉजिस्टिक उद्योगाला महाराष्ट्राच्या विकासासाठी चालना देत आहेत, ते लॉजिस्टिक उद्योग नेमके काय आणि कसे चालतात ते आपण पाहूया. लॉजिस्टिक्स उद्योग म्हणजे नेमकं काय? वाहतूक आणि साठवणूक यांचं नियोजन म्हणजे लॉजिस्टिक्स. व्यापारी स्तरावरच्या वस्तू आणि उत्पादन सेवेत मालाची जलद हाताळणी आवश्यक. लॉजिस्टिक्स अचूक असेल तर उद्योगातील नफा वाढतो. निर्मिती आणि वितरणातील खर्चात कपात. भारतात लॉजिस्टिक्सचा खर्च सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या सात पूर्णांक आठ ते आठ पूर्णांक नऊ टक्के इतका. नव्या धोरणाद्वारे खर्च पाच ते सहा टक्के कमी करण्याचं उद्दिष्ट. लॉजिस्टिक पार्क अंतर्गत मालाची साठवण, चढ उतार, वजन काटा, कस्टम परवानग्या, अग्निशमन, शीतकरण अशा सुविधा एकाच छताखाली देता येतात. त्यामुळे वेळ वाचतो आणि कामात सहजता येते. मुद्रांक शुल्क सवलती, वाढीव चटई क्षेत्र तसेच उद्योगांच्या दराने वीज अशा प्रोत्साहनपर योजनांचाही यात समावेश करण्यात आलाय. मालाची हाताळणी करणाऱ्या कामगारांसाठी डॉर्मेटरी, उपहारगृह या सुविधांचा समावेश देखील लॉजिस्टिक पार्कमध्ये करण्यात आलाय.